नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. एक दृष्टिक्षेप आत्तापर्यंतच्या ठळक घडामोडींवर.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा व मुख्य प्रवक्त्या विद्या चव्हाण यांनी बदलापूर पोलीस ठाण्यात धाव घेत बदलापूरच्या आदर्श शाळेमध्ये अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेबाबत पोलीस अधिकाऱ्यांशी संवाद साधला आहे. विद्याप्रसारक संस्थेशी चर्चा करून गुन्हा नोंदवण्यास एवढा विलंब का झाला याची माहिती घेतली आहे. यावेळी विद्या चव्हाण म्हणाल्या की बदलापूर आदर्श विद्याप्रसारक संस्थेत बलात्कार झालेल्या 4 वर्षाच्या निष्पाप मुलीचा गुन्हा दाखल करण्यात अडथळे आणणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बदल्या करून काही होणार नाही, त्यांना निलंबित करण्यात यावे. तसेच 400 रुपयांचा सिलेंडर 12,000 करून प्रत्येक महिलेकडून 10,000 जास्त घेतले आणि आता निवडणुका आल्यावर लाडकी बहीण करत 1500 रुपयांची भीक देतात, पण महिला म्हणत आहेत की आम्हाला हे पैसे नको आहेत, आमच्या मुलांना सुरक्षा हवी आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी विद्या चव्हाण यांनी दिली आहे.
बदलापूरच्या पोलीस स्टेशनला भेटण्यासाठी एवढ्यासाठी आलेलो आहोत की अशा प्रकारे अत्याचाराच्या घटना अनेक ठिकाणी मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत आणि हा विषय अत्यंत चिंताजनक आहे. आणि बदलापूरला जे उत्स्फूर्तपणे आंदोलन लोकांनी केलंय त्याच्यात अनेक आंदोलनकर्त्यांना अटक करण्यात आलेली आहे, दोरखंडाने बांधून कोर्टामध्ये नेण्यात आले आणि हे काही गुन्हेगार नाहीयेत. माणसा हे सर्वसामान्य माणूस आहे, त्याच्यामध्ये असलेली चीड आहे. ह्या आंदोलनाचा असा अपमान करता कामा नये. दगडफेक झाली हे बरोबर नाही, परंतु आधी पोलिसांनी लाठीचार्ज केल्यामुळे ही दगडफेक झाली. लाठीचार्ज होता कामा नये. लोक बसले होते ट्रॅकवर, लोकांचा संताप लोक व्यक्त करत होते आणि लोकांची मागणी होती की फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, कारण लहान मुलांवरती अत्याचार करतात माणूस. प्रत्येक बाई आज मुंबईमध्ये चाकरमानी लोकल ट्रेन पकडून आपल्या कामावर जातात. मुलं शाळेमध्ये गेले की त्यांना डबा करून दिला की आई निर्धास्त असते की आता आपण संध्याकाळी येऊ तेव्हा आपली मुलगी शाळेत नाही येईल, पण मुलगी शाळेत सेफ नाहीये. लहान 3 आणि 4 वर्षाच्या मुलीवर अशा प्रकारचे अत्याचार होत असतील आणि पोलीस स्टेशनने अक्षम्य दिरंगाई केलेली आहे. पोलिसांनी एक महिला पोलिसर शितोळे असून सुद्धा त्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक होत्या, परंतु सर्वसामान्य माणूस त्या लहान मुलीला ती आई घेऊन आली. ती आई स्वतः गर्भवती होती आणि तिला 8-8, 10-10 तास बसवलं गेलं. याचा आम्ही इथे यांना म्हणजे अक्षम्य दिरंगाई केलेली आहे पोलिसांनी. अशा प्रकारे पुन्हा होता कामा नये. आता त्यांची ट्रान्सफर केली. ट्रान्सफर करणं हा उपाय नाहीये किंवा शाळेने समजून घेणं, शाळेवरती आम्हाला आरोप करायचा नाहीये, चांगली शाळा आहे. अनेक शाळांमध्ये अशा प्रकारच्या घटना बसमध्ये घडतात, कधी शाळेमध्ये घडतात. तर शाळेचं नाव खराब होण्याचं नाही, उलट शाळेने स्वतःहून सांगितलं असतं की आमच्या शाळेमध्ये एका सफाई कामगाराने असा अत्याचार केला, याला तुम्ही ताब्यात घ्या आणि याचा करा, तर शाळेचं नाव मोठं झालं असतं, खराब झालं नसतं. कारण ही एक विकृती आहे समाजामध्ये. परंतु ही विकृती दाबून ठेवली किंवा ते लपवली, ते लपवणं हा गुन्हा आहे. आणि शाळेने हे अनेक शाळा मोठ्या मोठ्या आज मुंबई, पुण्या किंवा कोल्हापूर कुठल्याही सिटीमध्ये सुद्धा 1-1, 2-2 लाख फीज घेत आहेत. आता ही शाळा याच्याविषयी मला काही बोलायचं नाही, परंतु त्या शाळेमध्ये आपले मुलं विद्यार्थी सुरक्षित आहेत तर असं म्हणेन की इथे जास्तीत जास्त महिला स्टाफच असायला पाहिजे. वॉचमन असेल, सफाई कामगार असेल, बसचा ड्रायव्हर एक वेळ जेंट्स असू शकेल, पण मुलांना उतरणं, चढणं, मुलांना पिकअप करणं हे सगळं करणाऱ्या महिला जास्ती प्रेफरन्स द्यावा. शाळेची जबाबदारी असते आणि असायलाच पाहिजे, कारण आई वडील आपल्या शाळेमध्ये मुलांना टाकतात, ते निर्धास्त राहतात की शाळेमध्ये आपलं मूल सुरक्षित आहे, परंतु शाळेमध्ये अशा प्रकारचे अत्याचार जर होत तर हे अत्यंत निंदनीय आहे. आणि प्रत्येक शाळेची जबाबदारी आहे, मूल त्यांच्या शाळेत असतं की शाळा ही त्याची पालक असली पाहिजे. शाळेने मुलांकडे अत्यंत प्रेमाने आणि गांभीर्याने त्यांना सांभाळलं पाहिजे. पोलीस स्टेशनने, पोलिसांनी जे काय हे केलेलं आहे किंवा लोकांना जी काही लाठीचार्ज करून त्रास दिलेला आहे त्या लोकांची ताबडतोब सुटका झाली पाहिजे. लोकांनी उत्स्फूर्तपणे आंदोलन केलेलं आहे, तिकडे संताप आहे लोकांना. आज मुंबईसारख्या ठिकाणी एवढा मोठा उद्रेक होणं, मला तर त्या लोकांच्या आंदोलनाला मी सॅल्यूट करते. मी जे केलंय ते खूप चांगलं केलंय, कारण हा प्रश्न वेळोवेळी आम्ही अनेक वर्ष मांडतोय की अशा प्रकारे मुलींवर, झोपडपट्ट्यांमध्ये मी काम करते, अनेक ठिकाणी मुलींवर अत्याचार होतात, पोलीस बसवून ठेवतात, पोलीस सांगतात तुमची मुलगी पळून गेली असेल. अशा प्रकारे या गुन्ह्यांकडे इतकं हीनपणे बघणं, त्याला गांभीर्य नसणं हे वाईट परिस्थिती आहे. आणि महाराष्ट्र पोलिसांनी ह्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करावं अशी आमची अपेक्षा आहे. मुलींवरती, महिलांवरती अत्याचाराच्या घटना वाढलेल्या आहेत, त्या घटना जर कमी करायची असेल तर पोलीस दल हे सक्षम असलं पाहिजे. नुसतं राजकीय पुढाऱ्यांना संरक्षण देणं हे पोलिसांचं काम नाहीये. पोलीस जनतेचे मित्र असले पाहिजे आणि पोलिसांनी त्या परवा ज्यांना ज्यांना लाठी चार्ज केलं, ज्यांना अटक केली, ताबडतोब त्यांची सुटका झाली.
मॅडम, शहरभर आता मोठे मोठे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील श्री वरद विनायक मंदिर, महड येथे आज श्रावणातील संकष्टी चतुर्थीनिमित्त दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. मंदिराच्या गाभाऱ्याला आकर्षक फुलांनी सजावट केली आहे. सकाळपासूनच भाविकांच्या दर्शनासाठी रांगाच रांगा लागल्या आहेत. तर मंदिर परिसरात हार, फुले, नारळ, अगरबत्ती, पूजापाठ साहित्य आदींची दुकाने देखील सजली आहेत. संकष्टी निमित्त मंदिरात होम हवन सुरू आहेत. महाराष्ट्रातील अष्टविनायक तीर्थक्षेत्र स्थळांची माहिती देणारी भव्य रांगोळी आकर्षणाचा विषय ठरत आहे. ऐन सणासुदीत साखरेच्या दरात 5 रुपयांनी वाढ झाल्याने सामान्य नागरिक नाराज असून आधीच महागाई त्यात साखरेचे दर वाढले आहेत, त्यामुळे सामान्य माणसाचे पुरते कंबरडे मोडले आहे. मागील आठवड्यात 38 रुपयांनी विकली जाणारी साखर आता 43 रुपये किलो झाली आहे. त्यामुळे नागरिक नाराज असून याचा परिणाम व्यवसायावर झाला आहे. राज्य सरकारने ठोस पावले उचलावीत, यावर योग्य तोडगा काढावा अशी मागणी व्यापारी करत आहेत.
काय सांगाल, ऐन सणासुदीचे दिवस आलेले आहे, गणपती आहे, काही दिवसांनी दहीहंडी आहे आणि असे साखरेचे भाव वाढलेले आहे, काय नक्की?
सणासुदीच्या कार्यक्रममध्ये आता सध्या साखराचा भाव वाढ झालेली आहे, त्यामुळे पब्लिकला थोडा त्रास होतोय घ्यायला आणि पब्लिक जुने भावातच मागणी करतात. योग्य मार्गदर्शन करून योग्य भाव आणावे अशी आमची शासनाला विनंती.
पूर्वी काय भाव होते आणि आता काय?
पूर्वी होलसेलमध्ये 37, 38 होते, ते 41, 42, 43 पर्यंत भाव गेलेला आहे. 4 ते 5 रुपयाची वाढ झालेली आहे.
तर मेहरबानी करून शासनाने हे सणासुदीमध्ये पब्लिकाला योग्य दरात माल मिळावे अशी आमची विनंती आहे.
प्रामुख्याने साखर कुठून कुठून येते बाजार समितीमध्ये?
आमचे बाजारातनंच येते साखर व्यापारी, होलसेलवाले, मसाला मार्केटात आहे, दाणा बंदरात आहे, त्यांच्याकडून आम्ही विकत घेतो आणि इकडे त्याच्यावर आठाने चाराने चढवून आम्ही विकतो.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
ग्राहकांच्या प्रतिसाद, गिराक जुने भावात मागण्या करतात आणि ते म्हणतात आम्हाला हे भावात परवडत नाही.
त्यामुळे मग तुमचं व्यापाऱ्यांचं नुकसान व्हायला लागलं का?
व्यापाऱ्यांचं पण नुकसान होतो आणि गिराक आमच्याकडून निघून जातो, दुसरीकडे घेऊन जातो.
कला, क्रीडा, साहित्य आणि संगीत या कलाक्षेत्रात अभूतपूर्व कामगिरी बजावलेल्या ठाणे जिल्ह्यातील अस्सल ठाणेकर कलाकारांना ठाण्याविषयी नेमकं काय वाटतं हे जाणून घेणार आहोत खुद्द त्यांच्याचकडून. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीची नवी मालिका माझं ठाणं मी ठाण्याचा पाहायला विसरू नका, फक्त आणि फक्त आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीवर.
आता मी ठाण्यात 1970 साली आलो म्हटलं, 43 वर्ष राहिलो, ते सुद्धा अगदी ठाण्याच्या मध्यभागी. त्यावेळेला तो मध्यभाग होता चरई. आज मध्यभाग सरकून मला असं वाटतं वसंत विहारकडे सरकला असेल, परंतु खूप आनंद मिळाला. माझ्या मुलींची शिक्षणं समर्थ विद्यालयात झाली आणि ठाण्याच्या ठाणा कॉलेजमध्ये झाली. त्या ग्रॅज्युएट होऊन त्यांचे संसार चालू झाले. आता आम्ही दोघंजणं सेवानिवृत्त आयुष्य कोलशेत रोडला एका नवीन सोसायटीमध्ये जागा घेतली आणि तिथे आनंदात व्यतीत करतोय आणि निसर्गाचा आनंद घेता घेता हे निवृत्तीचं जीवन मजेमध्ये घालवतोय. ठाण्यामध्ये गडकरी रंगायतन ह्याचा जवळजवळ आम्ही लाईफ मेंबरशिप झाल्यासारखे प्रत्येक नाटकाला पूर्वी धावत होतो, चरईमध्ये होतो. हल्ली ते लांब झाल्यामुळे आम्हाला जाणं जमत नाही, परंतु स्विमिंग पूल, स्टेडियमवरती काही कार्यक्रम बघायला जायला आवडायचं. आणि ठाण्यात काही बागा चांगल्या झाल्या, तलावांची सुधारणा व्हायला पाहिजे तेवढी अजून झालेली नाही, ती होण्याच्या मार्गावर आहे. असंच ठाणं वाढत राहणार आहे, वाढत राहावं. सगळ्यांनी ते महापालिकेचं सहकार्य करून ते स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करून सुंदर ठाणं म्हणून जे बक्षीस एका काळी मिळवलं होतं ते परत एकदा मिळवण्याकरता आपलं ठाणं आपण परत सुंदर करूया.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.